गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वेनं कोकणामध्ये निघालेल्या कोकणवासियांची ठाणे रेल्वे स्थानकामध्ये रात्रीच्या सुमारास गैरसोय होते. कोकणामध्ये जाणाऱ्या एक्सप्रेस ट्रेनना प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. ठाण्यातून ट्रेन पकडण्यासाठी गणेश भक्तांना मोठी कसरत करावी लागते. ट्रेन पकडण्यासाठी गणेश भक्तांना चोवीस तास आधीपासूनच रांग लावावी लागते आणि याच पार्श्वभूमीवर गर्दी नियंत्रणासाठी आरपीएफच्या माध्यमातून खबरदारी घेतली जाते. कोकणामध्ये जाणाऱ्या ट्रेन वाढवाव्यात अशी मागणी सुद्धा गणेश भक्तांनी केली आहे.
एक दोन ट्रेन एक्स्ट्रा ज्या अशा सोडाव्यात, माझी अशी विनंती आहे. आणि कमीत कमी ते नाही सोडले तरी आता या दोन दोन डबे आहेत ना, तर एक दोन अजून एक्स्ट्रा डबे करावेत आणि कोकणवासियांचा हे प्रवास हा सुकर असा व्हावा अशी माझी विनंती आहे.
आणि उद्याची कोकण कन्याची रात्री पावणे बाराची आहे, त्या गाडीसाठी आज आम्ही आता रात्री दहा वाजल्यापासून उभे आहोत आणि उद्या पावणे बाराची ही ट्रेन आहे. चोवीस तास आम्हाला पूर्ण उद्यापासून काढावं लागेल, रात्रभर आणि उद्या सकाळपासून.
जाणाऱ्या जरी गाड्या असल्या तरी त्या बाहेरचे, कोकणाच्या बाहेरच्या लोकांना जास्त त्याचा फायदा होतो. ते काहीतरी रेल्वे प्रशासनाने केलं पाहिजे. आणि दुसरं, आता स्पेशल गाड्या ज्या सोडतायत त्या स्पेशल गाड्या सोडताना ते रिझर्वेशनचे डबे जे ठेवतायत ते माझ्या मते नाही ठेवलेले परवडतील आणि जनरल डबे जनरल गाड्या सोडल्या तर अतिउत्तम होईल.
Zee चोवीस तास.